श्री संत बाळूमामा कार्तिकी पायी दिंडी पालखी सोहळ्याला आष्टा इथल्या श्री संत बाळूमामा मंदिरातून सुरुवात झाली. ही दिंडी सात दिवसानंतर एक नोव्हेंबरला पंढरपूर तीर्थक्षेत्रावर पोहोचणार आहे. वाळवा तालुक्यातील आष्टा इथं श्री संत बाळूमामा यांचं प्रसिद्ध मंदिर आहे. या ठिकाणी बाबासो वाघमोडे पुजारी म्हणून काम करतात. या मंदिराच्या वतीनं प्रतिवर्षी कार्तिकी पायी दिंडी पालखी सोहळा पंढरपूर इथं नेला जातो. याही वर्षी या दिंडी सोहळ्याला नुकतीच सुरुवात झाली. शिंदे कुटुंबाच्या हस्ते वीणा पूजन करण्यात आलं. विजय वाघमोडे, शोभा माने, राजकुमार चौगुले, संतोष भोसले यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला. दिंडी चालक बाबासो वाघमोडे यांनी श्रींची आरती केली. त्यानंतर महाप्रसाद वाटप झालं. त्यानंतर दिंडी पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ झाली. सहाय्यक व्यवस्थापक म्हणून हरिभक्त परायण निलेश ढेरे महाराज आणि महिला व्यवस्थापक म्हणून हरिभक्त परायण शोभा माने, शोभा गावडे काम पाहतायत. या दिंडीमध्ये पाचशेहून अधिक भक्तांनी सहभाग घेतलाय. यावेळी पांडुरंग बंडगर, बिरू बंडगर, संतोष यादव, सत्यजित आवटी यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.